विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या नऊ उमेदवारांचा विजय झाला. अर्थात यामध्ये PankajaMunde यांचा सुद्धा विजय झाला आणि सर्वांनी जल्लोष करावा त्याप्रमाणे त्यांनी जल्लोष केला. पण विशेष गोष्ट होती, बीडच्या माजलगावमध्ये त्यांचा भावी उपमुख्यमंत्री म्हणून बॅनर झळकले आणि या बॅनरवरून व्हायचं तेच झालं की राजकीय चर्चा रंगल्या. यापूर्वी PankajaMunde यांच्या शिवशक्ती पदयात्रेदरम्यान भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केलेला, तर भगवान भक्तिगडावरती दसरा मेळाव्यातही आमचे सीएम तुम्हीच अशी बॅनरबाजी करण्यात आली होती. पण खरा प्रश्न हा उपस्थित होतोय की मधल्या काळात स्वतः किंवा कार्यकर्त्यांद्वारे स्वतःला भावी मुख्यमंत्री समजणाऱ्या PankajaMunde अथवा कार्यकर्ते आता मागे येत भावी उपमुख्यमंत्री असे असे बॅनर का लावतायत की महाराष्ट्रातील ओबीसी आणि मराठा आरक्षण जे तापलंय त्यावरूनच भाजपानेच दोन पावलं मागे घेतली आहेत की भाजपा नेत्यांनाही आता एक्सपेक्ट करून टाकलेले की आपले नेते शिंदेच आहेत, महायुतीचा भक्कम चेहरा शिंदे आहेत, म्हणून भाजपा नेत्यांनी उपमुख्यमंत्री पदासाठी दावेदारी टाकली असेल का?